नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक एकोणीस डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे. विधान परिषदेमध्ये आज सभापती पदाचा प्रस्ताव हा सादर करण्यात आला. भाजपचे आमदार आणि माजी मंत्री राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत सर्व नेत्यांनी राम शिंदे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. आपण दोघे शिंदे आहोत, त्यामुळे काही अडचण नाही, रामभाऊ कुणावर अन्याय करणार नाहीत, अशा मिश्किल शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या विधानानंतर संसद परिसरात सत्ताधारी विरोधकांमध्ये मोठा गदारोळ चालू झाला. यामध्ये भाजपचे खासदार प्रतापचंद्र सारंगी हे जखमी झाले असून त्यांच्या डोक्याला दुखापत देखील झाली. यानंतर सारंगी यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यामुळे त्यांना दुखापत झाल्याचा गंभीर आरोप देखील केला. मला राहुल गांधींनी धक्का दिला, त्यामुळे मला ही जखम झाली आणि डोक्याला मार देखील लागलाय, असं प्रतापचंद्र सारंगी यांनी म्हटलंय. भाजपचे खासदार प्रतापचंद्र सारंगी यांना झालेल्या धक्काबुक्कीनंतर आणि त्यांनी केलेल्या आरोपानंतर राहुल गांधींनी ह्या प्रकरणी स्पष्टीकरण दिलंय. आम्ही मकरद्वाराने संसदेच्या आत चालत होतो, त्यावेळी भाजपचे काही खासदार उभे होते, त्यांनी आम्हाला आत जाण्यापासून अडवण्याचा प्रयत्न केला, त्यात धक्काबुक्की देखील झाली. हे लोक संविधानावर आक्रमण करत आहेत, तसेच बाबासाहेब आंबेडकरांचा अपमानही भाजपने केलाय, असं विधान राहुल गांधींनी केलंय. यानंतर राहुल गांधी म्हणाले, मी धक्काबुक्की केलेली नाहीये, मला धक्काबुक्की करण्यात आली, असा देखील आरोप त्यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला मिळालेल्या विजयावर आता शंका घेतली जाते. विरोधकांनी ईव्हीएमचा फेक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न सुरू केलाय, पण ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅटही असतं, आपण केलेले मतदान त्यावर दिसतंय, त्यामुळे विरोधकांच्या आरोपांना काहीही अर्थ नाही. शरद पवारांनी याआधीही कधीही ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित केला नव्हता, आता त्यांनीही हा मुद्दा उपस्थित केला, याचे आश्चर्य वाटतंय. ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र आणि त्यावर आता शंका घेणं म्हणजे संविधानिक संस्थाचा अनादर करणे असा होईल, असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. मंत्रिमंडळ विस्तारानंतर सुरू झालेल्या राज्यातील हिवाळी अधिवेशनात बीडमधील मस्साजोग गावच्या हत्या प्रकरणाचे मोठे गदारोळ पाहायला मिळाले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने आमदारांनी सभागृह दणाणून सोडलं होतं. गेवराईचे राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंह पंडित यांनी संतोष देशमुख यांचं पोस्टमॉर्टम केल्याचा डॉक्टरांशी संपर्क साधल्याचं सांगत संतोष देशमुख यांच्या शरीराच्या प्रत्येक अवयवावर इतकी मारहाण झाली होती की बरगड्या, किडनी आणि लिव्हर ह्या सगळ्या अवयवांचा चेंदामेंदा झाल्याची त्यांनी सभागृहात सांगितलं. केस पोलिसांवर कारवाई झाली नाही आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला पाहिजे. ज्यांनी चूक केली आहे त्या आरोपींना अटक होण्याचे निर्देश देखील त्यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पंधरा डिसेंबरला पार पडला. छगन भुजबळ यांची नाराजी ही सर्वाधिक असल्याचं दिसून आलं, कारण त्यांनी शक्ती प्रदर्शन करत थेट जहां नहीं चहना वहां नहीं रहना अशीच भूमिका घेतली. या सगळ्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली. मला शरद पवारांनी सन्मान दिला पण आता सन्मान मिळत नाहीये असं भुजबळ म्हणाले होते. याबाबत त्यांना प्रश्न विचारला असता ते सगळं तुम्ही त्यांना विचारा, मला काय माहीत अशा एका वाक्यात शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद दिवसेंदिवस चिघळत असून आता कर्नाटकातील आमदाराने थेट मुंबईला लक्ष केलंय. मुंबईला केंद्रशासित प्रदेश करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवा अशी मागणी आमदार लक्ष्मण सवदी यांनी कर्नाटकातील विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात केली आहे. यावर युवा आमदार आदित्य ठाकरेंनी टीका करत मुंबई केंद्रशासित करण्याची मागणी निषेधार्ह आहे. काँग्रेस असो वा भाजप, कोणताही पक्ष असो, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याची भाषा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अजिबात खपवून घेणार नाहीये. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी आपल्या आमदारांना समज द्यावी अशा शब्दात काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना त्यांनी इशारा देखील दिला आहे. शरद पवारांची नुकताच पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेवेळी त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची रूपरेषा कशी असणार याबाबत संपूर्ण माहिती दिली. तसेच त्यावेळी त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला महाराष्ट्रासह दिल्लीतील पाच हजार साहित्यप्रेमी हे उपस्थित राहणार असल्याचं देखील सांगितलं. त्याचबरोबर पंचवीसशे प्रतिनिधी महाराष्ट्रातून येणार आहेत अशी देखील माहिती शरद पवार यांनी त्यावेळी दिली आहे. आमची एकही योजना बंद होणार नाहीये, लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे हे मिळणार आहेत असं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले, योजनेचा कोणत्याही निकषात बदल करण्यात आलेले नाहीयेत. आपण ज्यांनी अर्ज केला त्या सर्वांना पैसे देत आहोत असं विधान देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. गेल्या वर्षभरापासून देशभरात वन नेशन वन इलेक्शनची जोरदार चर्चा सुरू आहे. देशभरात एकाच वेळी सर्व निवडणुका घेण्यासंदर्भातील या विधेयकाबाबत सत्ताधारी आणि विरोधी पक्षात मतमतांतर दिसून आले. मात्र सतरा डिसेंबर रोजी विधेयक लोकसभेत चर्चेसाठी मांडण्यात आलंय. आता वन नेशन वन इलेक्शन ह्या विधेयकासाठी एकतीस सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीमध्ये काँग्रेसच्या खासदार प्रियंका गांधी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार सुप्रिया सुळे, खासदार अनुराग ठाकूर आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचा देखील समावेश आहे.